आजची उजनी धरणाची पाणी पातळी 495.530 मीटर असून एकूण पाणीसाठा 102.65 TMC असून उपयुक्त पाणीसाठा हा 39 TMC झाला आहे. एकूणच उजनी धरण हे 72.79% भरलं आहे. गेल्या 24 तासात साधारण 10 टक्क्याच्या आसपास टक्केवारी वाढली आहे. उजनी धरणात मोठ्या प्रमाणात येणारा विसर्ग पाहता धरणातून शुक्रवारी दुपारी 3 वाजता 1600 क्युसेक वीज निर्मितीसाठी सोडण्यात आला असून त्यात वाढ करून भीमा नदीच्या पात्रात 15,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला. असा एकूण 16,600 क्युसेक विसर्ग भीमा नदी पात्रात सोडण्यात आला होता, तोच आज चालू आहे. उजनी धरणाच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर वाढल्याने उजनी धरणात काल दौंडवरून 72,502 क्युसेक विसर्ग येत असून त्यात घट होऊन आज 42,634 क्युसेक विसर्ग येत आहे. तर काल बडगार्डनमधून येणारा सकाळी 24,000 क्युसेक होत होता, त्यामध्ये वाढ होऊन काल संध्याकाळी 38,000 क्युसेकपर्यंत गेला होता. काल 62.28% उजनी धरण भरलं होतं. मागील शुक्रवारी ही पातळी 38% होती. आज सकाळी 73 टक्क्यापर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच 8 दिवसात सुमारे 35 टक्क्यापेक्षा जास्त धरणात पाण्याची वाढ झाली आहे. ही मुख्यतः पुणे जिल्ह्यात विशेषतः भीमा नदीच्या वरच्या भागामध्ये झालेल्या पावसामुळे झाले असून पुण्यात 2-3 दिवसापूर्वी पावसाने चांगली हजेरी लावली होती. उजनी धरणातील एकूण साठा सध्या 102.65 TMC इतका आहे. त्यापैकी 39 TMC हा उपयुक्त पाणीसाठा आहे. विशेष म्हणजे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या 12 तासात पाणी तब्बल 10 टक्क्याने वाढ झाली असून सध्या धरण भरून येण्याचा वेग मागील वर्षाच्या तुलनेत दुपटीहून अधिक आहे. भीमा खोऱ्यातील इतर धरणेही चांगली भरली आहेत. उदाहरणार्थ घोड आणि विसापूर ही दोन्ही धरणे 80 टक्क्याहून अधिक भरली आहेत. तर खडकवासला धरणातून 60 टक्क्यापर्यंत पाणी साठलं आहे. तर येत्या काळात पावसाने चांगली हजेरी लावली तर भीमा नदीला महापूर पण येऊ शकतो. सध्या पंढरपुरात आषाढी वारी काही दिवसावर येऊन ठेपली असल्याने पंढरीत लाखो भाविक दाखल होत असतात. त्यामुळे पंढरपुरात पूर नियंत्रणात ठेवण्यासाठी नियंत्रण कक्ष उभारला जाणार आहे. उजनी आणि शेतीविषयक अपडेट मिळवण्यासाठी Navnirman Newsला सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा.